shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. दारू पिण्यास पैसे न दिल्याने शिवीगाळ करत दुकानातील लाकडी दांडक्याने रिक्षा चालकास मारहाण करण्यात आली. ही घटना मंगळवारी सायंकाळी 7 वाजेच्या दरम्यान नालेगाव परिसरात घडली. अनिल एकनाथ जेवघाल असे मारहाण झालेल्या रिक्षा चालकाचं नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अजय लक्ष्मण वाडेकर याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. लग्नाचं आमिष दाखवून तरुणाने अल्पवयीन मुलीचा विश्वास संपादन केला. तिला लॉजवर नेत वारंवार अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. पीडितेने लग्नाचा विषय काढताच जातीवाचक बोलून लग्नास नकार दिला. या प्रकरणी अहिल्यानगर शहरातील पीडित अल्पवयीन मुलीच्या फिर्यादीवरून अविनाश नवनाथ निमसे याच्या विरोधात MIDC police ठाण्यात अत्याचार, पोस्को, ॲट्रोसिटी आदी कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आले. अहिल्यानगर येथील सार्वजनिक बांधकाम विभागातील कनिष्ठ अभियंता अविनाश जालिंदर गुंड यांच्या घरात दिवसा चोरट्यांनी धाडसी चोरी केली आहे. या घटनेत सोन्या चांदीचे दागिने व रोख रकमेसह 3,14,700 रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला असून गुंड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुरुवारी गुन्हा दाखल करण्यात आला. शहरासह उपनगरामध्ये गेल्या काही दिवसांपासून मोकाट कुत्र्यांचा संचार वाढलाय. या कुत्र्यांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. या मोकाट कुत्र्यांमुळे लहान मुले, वयस्कर व्यक्ती, महिलांना घराबाहेर पडणे मुश्किल झालंय. याकडे मनपा प्रशासनाने त्वरित लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे. कर्णकर्कश व मोठा आवाज करणारे सायलेन्सर लावणाऱ्या बुलेट दुचाकी स्वारांना कोतवाली पोलिसांनी चांगलाच दणका दिलाय. मंगळवारी पोलीस ठाण्यासमोर नाकाबंदी केली. यामध्ये 10 बुलेट दुचाकी पकडल्या. पोलिसांनी या सर्व बुलेट दुचाकींचे बेकायदेशीर सायलेन्सर जागीच काढून घेत ते जप्त केले आहेत. दरम्यान या दुचाकी स्वारांवर दंडात्मक कारवाई करत एकूण 10,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.